नमस्कार, मी श्रीरंग सर्वदे, मोजे काळानिंबाळा तालुक्यामध्ये येथील रहिवासी असून गेले 10 वर्षापासून कलदेव लिंबाळा, काळा लिंबाळा व बलसूर या रस्त्यावर दोन चार खड्डे पडलेले आहेत आणि आमचे शाळकरी जी मुलं आहेत त्यांना येण्या जाण्यासाठी भरपूर त्रास होत होता. तसंच ते हृदयविकाराचे दोन पेशंट त्या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे आमचे दगावले. त्याचबरोबर ज्या गरोदर माता आहेत त्या दवाखान्यात जाताना सुद्धा त्या रस्त्यावरून दगावले. याच्यामुळं आम्ही गेल्या वर्षी बलसूर लोकशाही अन्नासाठी इथं रस्ता रोको आंदोलन करून आम्ही मागणी केली होती की बाबा आमचा इकडचा रस्ता अत्यंत दुरावस्था झालेली आहे, त्या रस्त्यामध्ये खड्डे पडलेले आहेत, तर तात्काळ याची मंजुरी करून हा रस्ता करून देण्यात यावं. परंतु आजपर्यंत रस्ता थांबलेला होता, म्हणून आम्ही परत एक निवेदन दिलं आणि आज दिनांक 2/9/2024 रोजी उस्मानाबाद जिल्हाधिकारी कार्यालय व जिल्हा परिषदच्या समोर या परत रस्त्याच्या मागणीसाठी आम्ही बसलो असताना आमचे उमरग्याचे इंजिनियर साहेब चव्हाण साहेब हे जिल्हा परिषदच्या वतीनं त्यांनी जे रस्त्याच्या बद्दल जी कारवाई केलेली आहे त्या संदर्भात आम्हाला कळवण्यासाठी व आमचे उपोषण करण्यासाठी इथं आलेले आहेत. तर सर्वप्रथम मी या प्रशासनाचा आभार मानतो. या आमच्या मागणीची दखल घेऊन आमचा गावाला जे हरासमेंट झालेली आहे याच्या पुढे होणार नाही, रस्ता मंजूर झालेला आहे आणि पावसामुळे काम थांबलेलं असं त्यांनी सांगतात, त्याच्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचा आभारी आहे. आणि आमचं हे उपोषण चालू असलेलं रोड संदर्भातलं उपोषण मी त्यांच्या पत्रानुसार माघार घेत असं सांगतो. क्रांतिकारी जय भीम, जय भारत.
दिनांक 2/9/24 रोजी पत्रकार ब्रिगेडच्या वतीने सन्माननीय सरोदे साहेबांनी रस्ता मंजुरीसाठी गेल्या वर्षी उपोषण केलं होतं. त्यावेळेस आपण प्रस्ताव पाठवला आणि प्रस्ताव पाठवून त्याला मंजुरी मिळालेली आहे. सध्या निविदा प्रक्रिया चालू आहे आणि निविदा प्रक्रिया होऊन कार्यारंभ आदेश झालेला आहे. मग त्यांच्याकडे आम्ही मंजूर कामाचे पत्र दिलेले आहे आणि उपोषण मागे घेण्यासाठी विनंती केली आणि त्यांनी आमच्या विनंतीला मान दिलेला आहे. त्याच्याबद्दल सरोदे साहेब आणि पूर्ण टीमचं आम्ही आभार व्यक्त करतो आणि प्रशासनाला सहकार्य केले त्याबद्दल धन्यवाद मानतो.